shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आली आहे भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूपच महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर उपवास देखील केला जातो. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतात. vijayaekadashi तिथीचा प्रारंभ 6 मार्च रोजी सकाळी 6:30 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 मार्चला पहाटे 4:13 समाप्त होईल. तर 6 मार्च रोजी म्हणजे आज आहे विजया स्मार्त एकादशी व उद्या म्हणजे 7 मार्चला भागवत एकादशीचे व्रत केले जाईल. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी साजरी केली जाते. भागवत एकादशीचे व्रत पूर्ण विधी आणि श्रद्धेने पाळले जाते. हे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ, तपश्चर्या, तीर्थस्नान आणि दान याहून अधिक पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर या विशेष तिथीला आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली गरिबी संपून जाईल आणि 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसे यायला लागेल. आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा तेजाचा प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही आणि ज्या घरामध्ये नकारात्मकता नसते त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा, म्हणजे संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपण जो दिवा वापरणार तो आपण रोजच्या देवपूजेमध्ये वापरणारा दिवा घेतला तरीही चालणार आहे. फक्त त्या दिव्यामध्ये आपल्याला फुलवातही टाकायची आहे आणि एकादशी तिथीला आपल्याला आवर्जून गाईच्या तुपाचाच दिवा हा लावायचा आहे.
आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यावर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि अशा विशेष तिथीला आपण एकादशीला जर हळदीपासून काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये हे होत असतं. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिव्यामध्ये एक वेलची आणि एक लवंग देखील टाकायची आहे, कारण वेलची आणि लवंग देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. फक्त ह्या उपायामध्ये जी आपण लवंग आणि वेलची वापरणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची, ते अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या किंवा खराब झालेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तर असा हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा आणि तिला मनोभावे प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व दुःख, सर्व संकट ही दूर होऊन जाऊ दे आणि आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा झाला पाहिजे. आमच्या जीवनामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहिलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला प्रार्थना, मनोभावे प्रार्थना ही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला फुलवात टाकायची आणि गाईचं तूप हे टाकायचं आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला 7 अखंड तांदूळ, 7 अक्षदा ज्या असतात, ज्या अखंड तांदूळ असतात ते त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा जो आहे घेऊन आपल्या घराजवळ जे असणारं केळीचं झाड, त्या झाडाच्या जवळ आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि एकादशी तिथीला जर आपण केळीच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित केला तर त्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची अखंड कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये कधीही धनासंबंधित कोणत्याही समस्या राहत नाही. आता काही कारणास्तव तुमच्या घराजवळ केळ्याचं झाड नसेल तर मग काय करायचं, तर तुमच्या घराजवळ जर शमीचं झाड असेल किंवा तुळशी ही प्रत्येकाच्या घरोघरी असते, म्हणूनच हा दिवा तुम्ही तुळशीजवळ लावला तरीही चालणार आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा अजून लावायचा आहे. अशाच रीतीने आपल्याला तयार करायचा आहे. एक दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये फुलवात टाकायची आहे आणि त्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा. माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जर आपण दिवा लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं.
आणि म्हणूनच आपल्याला एकादशी तिथीला ह्या 3 ठिकाणी आवर्जून हे 3 दिवे लावायचे. हे दिवे लावल्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारे धनासंबंधित जेवढ्या पण अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या सर्व नष्ट होऊन आपल्या घरामध्ये भरभरून पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.